हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा, खुश राहा. हा. तर चला रेसिपी, आपली रेसिपी. तर रेसिपी बनवायची तर दाखवते. मी इथंच घेऊन बसलेली आहे सगळं. हे बघा, कांदे आणलेले आहेत मी चार. चार कांदे आणि एक लसण बर आणि हिरवी मिरची, हे तीन वस्तू घेतलेल्या आहेत. तर काय बनवायचं आहे सांगते सांगते, जरा रुको रुको सांगते. तर आज आपल्याला बनवायचं आहे मस्तपैकी कढी पकोडा. हरियाणा पंजाबचं खाणारं सगळ्यात जास्त खाणं म्हणलं तर कढी पकोडा, राजमा, छोले. लय गरम होतंय. तर त्याच्यापैकी एक बनवायचं आहे आज आपल्याला कढी पकोडा. तर चला आता कढी पकोडा बनवायचा आहे. तर काय जास्त काय मी इथं वेळ तुमचा घेणार नाही. आपल्याला रेसिपी पण तयार करायची. आता तुमच्या संग गप्पा मारत बसली ना मी, बसली ना गप्पा मारत, मग तर स्वयंपाक आहे ना <laughs> व्हायचा. कारण आहे ना तसं काय नाही, तुमच्या संग गप्पा मारायला खरंच खूप आवडतं आवडतं. पण तसं स्वयंपाक पण करायचं आहे ना, नंतर मग अजून स्वयंपाक करता करता बोलू. हं, तर चला आता स्वयंपाकाला चला, तिकडं बोलू आता. तर चला कढी पकोडा. कढी पकोडा बनवायसाठी मी घेतलेला आहे हो का बेसन. बेसन आता त्याच्यात हळदी टाकता येते ना, थोडीशी हळदी, थोडीशी लाल तिखट आणि थोडंसं नमक हे टाकून घेतले. आता मी हे कालवून घेते पकोडे बनवायला. हां, पकोडी छोटी छोटी पकोडी बनवायची. तर हे पकोडे बनवायसाठी मी बेसन आता कालवते. तर आता हे बेसनचं झालं पकोड्यांचं. तर आपल्याला बनवायची कढी. कढीसाठी तुम्हाला माहिती ताक पाहिजे, ताक. हे बघा, अगदी मस्त घटमुट असं ताक आहे. हे बघा, म्हशीचं ताक, म्हणजे इकडं ते पाकिटांमधलं नाही हा. म्हणजे माझं सांगायचं म्हणजे काय की पिशव्यांचं ते पाकिट नाही का मिळतं, काय दुकानात मिळतं ना वाटतं पाकिट, पाकिट ते नाही आहे. हे हे आहे म्हशीचं घरचं घरचं ताक आहे हे. हे बघा म्हशीचं आहे, बघा म्हशीचं.
तर हे आहे ताक. तर आता हे ताक आहे हे. आणि त्यासाठी मी हे बघा हिरवी मिरची, लसण आणि कांदा हे कट करून घेतलेला आहे कढी बनवायला. आणि पकोडे बनवायसाठी हे बघा हे घेतलेलं आहे. हां, तर मला समजून घेत जावं बरं का. हां, मी कसे असं बोलत असेल ना तर सॉरी, समजून घ्या. हां हां, तर चला आता आपण पकोड्याची तयारी. तर चला आता श्री गणेश आपण केलेला आहे. हे कढई ठेवून, हां, कढई ठेवलेली आहे. आता ह्याच्यात टाकते मी राईचं तेल. तर चला हे बघा असं एवढं तेल टाकलेलं आहे, कारण ह्याच्यात आपल्याला पकोडेसुद्धा तळायच्यात. हा, त्याच्यामुळं लई कमी पण नाही घेतलं, लई जास्त पण नाही घेतलं. जेवढं आपल्याला ह्याच्यात you you use use होईल ना, म्हणजे जेवढा आपला वापर होईल ना ह्याच्यामध्ये भाजीमध्ये, तेवढंच घेतलं आहे तेल राईचं. कारण आपल्याला पकोडेसुद्धा बनवायच्यात ना, पकोडे पण बनवायच्यात त्याच्यामुळं. आणि हा पकोड्यामध्ये एक राहिलं तुम्हाला सांगायचं विसरले मी. ह्याच्यामध्ये आहे ना ताकमध्ये, ताक असतं ना, हे ताकमध्ये मळायचं, हे करायचं बरं का, कालवायचं ताकमध्ये पकोडे असं, म्हणजे पाणी न टाकता ताक टाकायचं. आता आपण पकोडे बनवायसाठी कसं असं ताक टाकतो ना, नाही पकोडे बनवायसाठी आपण पाणी टाकून पकोड्याचं करतो ना तयार पीठ, तर नाही, त्याच्या जागेवर ताक टाकायचं, ताकामध्ये पकोडे तयार करायचे. पकोडे ताकामध्ये केले ना की सॉफ्ट होते, सॉफ्ट. हां, आणि जर पाण्यामध्ये तुम्ही कालवसाल ना आणि ते असं कढीमध्ये टाकसाल ना, तर मग ते वाटरट वाटरट ते नाही का असं तुटणार नाहीत, ते तुटणार नाहीत, सॉफ्ट नाही होणार. हां, असं. हे बघा राईचं तेल तुम्ही बघत असताना कढई माझी कशी असते, सारखी ठेवते तेव्हा पांढरी असते, नंतर लाल होती. कारण का तर इकडे आहे ना ते मोहरीचं तेल आहे ना, सगळीकडेच कुठं पण तुम्ही जरी यूज करसाल ना मोहरीचं तेल, तर त्याला चांगलं कडून घ्यायचं बरं का, कारण ते तेल जे असतं ना मोहरीचं कडू असतं, त्याच्यामुळे त्याला चांगलं कडून द्यायचं आणि मगच जे पण आपली भाजी बनवायची ना मग बनवायची. हां, चला आता हे बघा तेल चांगलं कडकडा कडवून आणि मग आता थंड केलं आहे आणि थंड केलं आहे थोडंसं, त्याच्यात आता पकोडे बनवायचे. जर गरम त्याला टाकसाल ना, हा उकळते त्या तसल्या गरम त्याला टाकायचं नाही, नाही तर काळेच होऊन निघतील बघा. थोडं थंड पण करायला लागतं तेल त्याला. हां हां, तर चला हे बघा असे पकोडे मस्तपैकी थंड तेल करूनच करायचा, नाहीतर मग सगळे काळे होते पकोडे गरम तेलात टाकसाल तर. तर हे बघा आता असे पकोडे मस्तपैकी मी बनवून घेते. अगदी हलके हलके मस्त सॉफ्ट होतात बघा हे.
जास्त काही लाल पण करायची गरज नाही, कारण आपल्याला कढीसाठी पाहिजे, खायसाठी थोडे पाहिजेत. कढीमध्ये असे थोडे अर्धे कच्चे ठेवले ना तरी पण ते सॉफ्ट होणारच, नंतर शिजते ना मग अजून कढी संग. तर काढते आता मी. तर चला कढी पकोड्यासाठी हे बघा पकोडे असे तळून घेतले हे बघा. हां, जास्त काळे पण नाही करायचे आणि जास्त हे पण नाही, ब्राऊन ब्राऊन हे का असे. हे झाला कढी पकोड्याचा पकोडा कलर. आणि तेल पण आपण मी एवढंच घेतलं होतं जेवढं की वापर होईल. तर हे बघा आता हे पकोडे झाले आणि तेल एवढं उरले. तर आता हे राहिलं ना तर मग हे असं वेस्ट नाही जाऊन द्यायचं. ह्याचं काय करायचं, आता हे कढी बनवायची, त्यासाठी मी बेसन टाकून घेतलेलं आहे ताकामध्ये. तर आता ह्यातलंच थोडंसं ताक ह्याच्यात टाकायचं. हे चांगलं ह्याच्यातलं हे असं धुवून सगळं म्हणजे सगळं हे करून कालवून आणि मग त्यात टाकायचं ह्याच्यात. हां, खराब पण नाही जात आणि होतं आहे पण चांगलं. हे बघा असं घ्यायचं आणि हे बघा हे पण ताकच आहे बरं का. हां, आणि बेसन पण वाया जात नाही हे का. तर हे असे कामं करायचे, एक छोटी छोटी कामं असतात हो. हां, चला आता मी हात हे येते ना असं हात घालून मस्त कालवून घेते छान. जेवढं होईल तेवढं आपलं ताकदच बनवायचं, पाण्याचा यूज करायचाच नाही तर टेस्टी लागते. आणि जर का पाणी टाकलं तर मग ते सपाक सप मग नाही लागत बरोबर. चला आता मी करते. हे बघा असं कालवून घ्यायचं मस्त. हा, तुम्ही कशाने पण कालवा, पण हाताशिवाय चव नाही. हातानेच कालवलं आहे मी हा मस्तपैकी. तर चला आता आपली कढई पण छान गरम झालेली आहे आणि मी टाकून घेते ह्याच्यात जिरं. हां, जिऱ्याशिवाय हे नाही ना, कढी म्हणलं की जिरं पाहिजे. हिरवी मिरची, लसूण आणि कांदा आता हे टाकून घेतलं आहे. जिरं लागतंच लागतं. तर हिरवी मिरची, लसूण आणि कांदा. तर आता हे कांदा असा मस्तपैकी कांदा, हिरवी मिरची, लसूण. लय सोपी आहे, लय सोपं आहे बनवायचं गेलं ना तर लय सोपं आहे. असं वाटतं लय नाव मोठं की कढी पकोडा. एकदा मनात असलं ना की सगळं सोपं जातं, सगळं काय नाही. हे बघा. आणि काही लय अवघड पण नाही बनवायची, फक्त बघतायचे तुम्ही. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे का छोकमध्ये कढीमध्ये ना कशाचा छोक पाहिजे माहिती आहे का? मेथीचा टाकते आम्ही. हे बघा सगळ्यात भारी घरची मेथी आहे का, मी रानातून आणत असते काय पण. हो का, असं रानातून गेलं की आणलं की सुकून ठेवायचे, काम येते आपल्यालाच. हे बघा तर आता हे ह्याच्यामध्ये मेथीचा छोक एकच नंबर लागते कढी. कवा बनवून आणि तुम्ही असं खाऊन बघा, माणसाला खरंच ताई सांगते. <laughs> हा मग छानच सांगते मी, काहीतरी चांगलंच. आता हे मस्त काय मस्त सुगंध सुटलाय बघा आता.
मेथीचा छोक लागला ना त्याच्यामध्ये, मेथी परत पकोडे तळल्यात आता इथं. आणि त्यात आता हे चाललंय कढीचं, तर ते कढीचं एक वेगळंच वास, खुशबू, सुगंध येतो बनवायला लागले की पूर्ण घरात, पूर्ण घरात येतो बघा. आता मी ह्यात हळदी टाकते, फक्त हळदी टाकणार आहे आता ह्याच्यात हां. आणि मीठ. लाल तिखटचं ह्यात वापर नाही आहे, लाल तिखट ह्यात टाकायचंच नाही आपल्याला, कारण हिरव्या मिरचीतली असते, छान वाटते हिरव्या मिरचीतलीच. तर आता मी हळदी पण टाकून घेतली आणि आता मी मीठ पण टाकणार आहे. तर मीठ जरा जास्तच टाकते, कारण का माहिती आहे का, जरा आंबट आहे ताक, जरा जास्त आंबट आहे त्याच्यामुळं. म्हणजे आहे लिमिटमध्ये सगळं, आपल्याला माहिती ना अंदाज, त्याच अंदाजाने करायचं. बघा सगळं प्रोसेस दाखवले बरं का आता मी. आता फक्त राहिलंय काय, जर हे ब्राऊन झाला ना कांदा, हे सगळं मिश्रण, मग काय म्हणतात मसाला, मग आपल्याला ताक टाकून घ्यायचं आहे बेसनाचं. तर हे बघा अगदी मस्त झाले खमंगवाणी मसाला तयार. तर आता झाली सुरुवात आपल्याला हे टाकून घ्यायची. टाकलं का आत्ता इथं पाण्याचं यूज, थोडंसं पाणी टाकावं लागणार आहे. आत्ता यूज होतं आहे बघा पाण्याचा वापर आत्ता करणार आहे मी. आणि ते पण हे बघा अगदी एक कप कसा असतो आपला चहाचा, अगदी तसा. हा बघा, ओके. एवढंच पाणी वापर करायचा, पाणी टाकायचं नाही. जिथं तुम्ही एक एक पिशवी काय म्हणतात ते एक पॅकेट करता, तिथं दोन पॅकेट आणायचे, पण त्याच्यातच कढी बनवायची. आणि मला तर नाही वाटत ते पाकिटाची कसं लागते, चांगली लागत असेल ना. इकडं तर आमच्या इकडं कोण नाही तसलं पाकिट हे मिळतच नाहीत ताकाची. तर आता हे बघा हे चांगलं असं होऊन द्यायची आणि मग दाखवते. चला आता त्यावर गुच्छेमार पीठ इकडं जोर लावायचं ना आता पिठाला मळायला. तर हे बघा अशी कढी उकडाय लागली व्हायला. तर आता ह्याच्यात मी टाकून घेते मस्तपैकी पकोडे. हा पकोडे टाकून घेते आता.
टाकले का? आता तुम्हाला दाखवते नंतर. चला आता हे बघा, गोशेमार पीठ आपलं तयार झालेलं आहे. मस्तपैकी. हा, आणि आपली कढी पण लागली चांगली व्हायला. हे बघा, हा कमीच केलेला आहे मी गॅस, कमीमध्ये जरा त्यात आहे ना जे पकोडे आहेत ना त्याच्यामध्ये शिरतं ना कढी, मग ते अजून फुलत्यात, म्हणजे मोठे होत्यात आणि खाताने छान लागतात. त्याच्यामुळं कमी आचवर करायचं, हा बनवायची कढी. तर चला आता एक साईडला हे ठेवते आणि एक साईडला रोट्या बनवते. लागली ना व्हायला? हा बघा, हा बघा, असे कढी आणि हे पकोडे, ह्याला म्हणतात कढी पकोडा. बघा. आणि अजून काही झालेलं नाहीत का, पण मी दाखवते तुम्हाला. मला वाटलं दाखवावं एकदा म्हणून. तर आता अजून एकदा आहे ना मी आहे ना, जवळ माझ्या रोट्या होत नाहीत ना तर मी कमी आचवर असंच होऊन देणार आहेत कढी पकोडा. छान छान कढी पकोडा आता. चला आता व्हायला लागले मस्त. आता ह्याला काय करणार आहे माहिती आहे का, मी कमी आचवर ठेवते आणि झाकून ठेवते, म्हणजे अजून चांगली होईल. तर आता मी रोट्या बनवून घेते. चला आता रोट्यांना पण सुरुवात केलेली आहे बरं का. आणि रोट्या पण म्हणून आता घेतल्यात, बनवूनच झाल्यात, सास तयारच झाल्यात बरं का आता रोट्या. कढईभर मस्तपैकी भाजी बनवलेली आहे बघा. आहे बघा. तर अशा प्रकारे बघा कसे फुगले, टम फुगलेत ना. तर अशा प्रकारे टोपलभर रोट्या झालेल्या आहेत. हा आता एक दोन राहिलेत अजून, ते घेते बनवून. मग आपलं स्वयंपाक झाला. पण आज थोडासा आहे ना कढी बनवायला लागली. तर कढी बनवायला लागली तर मग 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 राईसची गरज आहे, भात बनवायचा, थोडासा भात पण बनवणार आहे. तर चला अशा प्रकारे हे बघा रोट्या आणि कढईभर पकोडेची भाजी, पकोड्याचे कढी पकोडा तयार झालेला आहे. तर कसं वाटला ते पण सांगा बरं का, कारण पकोडे आहे ना लई दिवसातून बनवलं मी कढी पकोडा. तर हे असं बनवायचं, छान लागतं. हां, कढी मला दुधाचं लई लक्ष ठेवायचं जरा, दूध आहे ना जाईल वरती, हा त्याच्यामुळं जरा थांबा दाखवते तुम्हाला. थोडंसं दूध राहिलंय. आलं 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 आलं. ओके, झालं बघा आपलं दूध पण मस्तपैकी गरम झालेलं आहे. चला आता तुम्हाला दाखवते कढी, कढी दाखवते कढी. हां, रोट्या बघा आपल्या टोपलंभर अशा रोट्या बनवलेल्या आहेत आणि अशी ही आपली कढी बनवलेली आहे. तर ही कढी दुधाकडे लक्ष होतं त्याच्यामुळे मी काही इकडं आली नाही लवकर. तर हे बघा आता बघा गरम आहे ना त्याच्यामुळे दिसत नसेल. हे बघा बघा हे आहे कढी पकोडा, गरम गरम काढलं ना त्याच्यामुळं. बघा कसा वाटला कढी पकोडा ते पण सांगा. आणि खाऊन पण बघा आणि बनवून पण बघा आणि खाऊन पण बघा, अगदी एक नंबरचा लागतो मस्तपैकी. हा नाद नाही करायचा, लय भारी लागतं. एकदा बनवून आणि खाऊन बघा. तुम्हाला माहिती आहे का अजून माझा आहे ना राईस राहिलेला आहे बनवायचा, पण आता माझं लाईव्हचं टायमिंग निघून चाललेलं आहे. तर आता मी आहे ना तुम्हाला भेटती कवा जेवतानी, जेवतानीच भेटते आता. तर चला मस्तपैकी आजचं आपलं जेवण आहे कढी पकोडा, राईस आणि रोट्या. तर हे बघा हे कढी पकोडा. तर या सगळ्यांनी जेवायला आता जेवणाची तयारी चाललेली आहे बरं का. हे बघा कढी पकोडा अगदी छान मस्त खायला पण लागतो बघा. तर आजचं आपलं जेवण आहे कढी पकोड्यातली कढी, राईस आणि रोट्या. तर कसं वाटतंय, छान वाटतंय ना? तर या सगळ्यांनी पटकन जेवायला बरं. चला तर हे बघा आजची थाळी, हा आजची थाळी बरं का आपली हे. तर ही आहे मस्तपैकी कढी.
हे बघा. हे कढी पकोडा हरियाणा पंजाबमध्ये खात्यात. आणि आज माझा गुरुवार पण आहे, आज माझा उपवाससुद्धा आहे. हा, तर शुभ गुरुवार सगळ्यांना. आणि या उपास सोडायला. हे बघा, कढी, साधा राईस आणि रोटी आणि अजून मस्तपैकी कांदा. हा, आज कांदा पण ठेवलेला आहे, कारण कांदा छान लागतो कढी संग. तर आजची आपली थाळी आहे हे. आणि हे एक, ही पण, ही एक आहे आणि हो का इकडं पण आहे. हे पण रिशूसा रोहनसाठी आहे. हे नाही, हे ऋषीसाठी वाटतं. कढी, कांदा, राईस आणि रोटी. आणि आज तुम्ही म्हणसाल तर घी नाही लावलं रोट्यांना, कारण कढी आहे ना ते ह्याचीच असते, तुम्हाला माहिती आहे, दही दुधाचंच खाणं असतं इकडे जास्त. तर आज घी लावायची गरज नाही ह्याला. घी कढी संग रोटीला घी नसतं लावायचं. तर आता मी हे जेवण वाढते मी रोहनला आणि हे देते मी रिशूला. रिशू हे बघा इथं बसलेला आहे.
हाय, या जेवायला सगळेजण.
ऋषी चाललंय का जेवण त्याचं.
बढिया मस्तपैकी कढी भात आणि रोटी खायला.
आणि मंदिरचं पण झालंय हं.
हो.
मंदिरचं हे बघा ज्योतबत्ती पण झालेलं आहे. आणि इथूनच थांबा. आणि आपलं हे पण भोग पण लावलेला आहे. तर मंदिरचं पण आपलं झालंय छानपैकी. आणि इथं रिशूचं पण जेवण सुरुवात स्टार्ट केली त्यांनी, भोग लावलेला आहे. आणि इकडं रोहनचं चाललंय हे बघा.
हाय, या जेवायला सगळेजण.
कढी कशी झाली ते सांग.
मस्त बनली एकदम.
एक नंबर.
एकच नंबर बनली.
कशी म्हणली रिशू?
एक नंबर.
टेस्ट सांग रे, टेस्ट तिथं मला विचार.
टेस्ट मस्त आहे एकदम आहे.
एकच नंबर बनली का बाई?
अरे तिथं सांगतात मला लावलं, म्हणतात टेस्ट आम्हाला काय माहिती आहे, सांग टेस्ट.
या की मग इकडे जेवायला.
हा, टेस्ट टेस्ट बघायला कशी टेस्ट आहे?
टेस्ट बघायला. एक नंबर आहे.
ऐकलं ना सगळ्यांनी? लाईव्हला मला म्हणतात, लाईव्हला म्हणतात की आहे ना टेस्ट आम्हाला काय माहिती कशी बनवतात. तर चला सगळ्यांनी या जेवायला. है ना रोहन? छान झालंय मस्त. चला आता मी काय अजून मला पण उपास सोडायचा आहे बरं का. तर हे बघा ताट मी पण घेतलेलं आहे, आता मी पण वाढून घेते.
आणि सगळ्यांनी जेवायला या. हां, आणि कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा. आणि सगळ्यांना शुभरात्री आहे ना रिशू? बाय.
हो, बाय.
बाय सगळ्याला.
चला, चाललंय जेवण त्यांचं. आणि तुम्ही पण या जेवायला मस्त. ज्यांना पण कढी खायची असेल ना, कढी पकोडे, तर त्यांनी मस्तपैकी इकडे यायचं, माझ्या हातचे कढी पकोडे खायचे आणि मग सांगायचे टेस्ट. बनसोडे दादांनी, हा जास्त तर बनसोडे दादा बोलल्यात. तर घ्या सगळ्यांनी काळजी हा.